शेतकऱ्यांनी कर्जमाफीची अपेक्षा न ठेवता पीक कर्जाचा भरणा करावा. राज्य सरकार आर्थिक संकटात आहे, असे वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मनीष जाधव यांनी या वक्तव्याचा खरपूस समाचार घेतला. तकलादू योजनांमुळे दिवाळखोरी आली. निवडणूक जिंकण्यासाठी घोषणा केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. शेतकरी कुटुंब कसे जगवावे या चिंतेत आहेत. रोज शेतकरी आत्महत्या होत आहेत. शेतकरी कर्ज भरू शकत नाही. सात बारा कोरा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ता मनीष जाधव यांनी केली आहे.
काल बारामतीमध्ये अजितदादांनी आपल्या अभिभाषणामध्ये उपस्थित शेतकऱ्यांना 31 मार्च पूर्वी कर्ज भरण्याच्या संदर्भाने सूचना केल्या. शेतकऱ्यांनी कर्जमाफीची प्रतीक्षा करू नये. राज्याची आर्थिक स्थिती डबघाईस आल्याचं त्यांनी निर्वाळा या उपस्थित शेतकऱ्यांना दिला. खऱ्या अर्थाने प्रासंगिक आणि तकलादू योजना निवडणुका जिंकण्यासाठी त्यांनी राबवून या राज्याला दिवाळखोरीकडे नेण्याचं पाप या महायुती शासनानं केलेलं आहे. मताचा जोगवा शेतकऱ्यांचा पदरात पाडून घेण्यासाठी त्यांना सरसकट कर्जमुक्त करण्याचं आश्वासन राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. मरणाच्या दारावर उभं करण्याचं पाप या राज्य शासनाने केलेलं आहे. दररोज शेतकरी गळफास आणि विषाचा घोट घेऊन शासन धोरणासमोर हताश होऊन आपला जीवन संपवतो आहे. दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत आणि आज शेतकरी प्रचंड मानसिक तणावाखाली आहे. त्याच्याकडे बँकेमध्ये पीक कर्ज भरण्याची आर्थिक कुवत नसताना आज त्यांनी पैसे कुठून भरावं, त्याचा प्रपंच कसा चालवावा, हा जे मोठा यक्ष प्रश्न आहे. तर बँकेचं कर्ज भरणं तर दूरची गोष्ट आहे, कारण त्याला कृषी धोरणाने या शेतकरी विरोधी धोरणामुळे तो पूर्णतः या राज्याच्या कारभार चालवणाऱ्या या राज्यकर्त्यांच्या भूमिकेमुळे अडचणीत आलेला आहे. त्यामुळे मी राज्य शासनाकडे अशी मागणी करतो स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातनं की त्यांनी तातडीने शेतकऱ्यांचा सातबारा सरसकट कोरा करून त्याला कर्जमुक्त करावं.